सरकारी इमारत धोकादायक तरी कामे चालूच. पु. भा. भावे सभागृह धोकादायक असूनही सरकारी कामे सुरूच, कर्मचारी व नागरिकांचा जीव धोक्यात. कल्याणमधील सप्तशृंगी इमारतीचा स्लॅब कोसळून 6 जणांचा मृत्यू तर 6 जण जखमी झाले होते. 21 मेला घडलेल्या या घटनेनंतर खडबडून जागे झालेल्या पालिका प्रशासनाने धोकादायक इमारतींना नोटिसा पाठवण्यास सुरुवात केली. तसेच अतिधोकादायक इमारती रिकाम्या करण्यासही सुरुवात केली आहे. आश्चर्य म्हणजे सरकारी इमारतच धोकादायक असून आजही त्या इमारतीत सरकारी कामे सुरू आहेत आणि कामानिमित्त नागरिक येथे येत असतात. तहसीलदार सचिन शेजाळ यांनी पालिका प्रशासनाला डोंबिवली पश्चिमेकडील पु. भा. भावे सभागृह असलेल्या अतिधोकादायक इमारतीमधील मंडळ अधिकारी ठाकुर्ली कार्यालय आणि तलाठी कार्यालय असून सदर कार्यालय इतरत्र स्थलांतर करण्याकरता पर्यायी जागा उपलब्ध करून द्यावी असे पत्र दिले आहे. महाराष्ट्र काँग्रेस कमिटी प्रदेश सचिव संतोष केणे, प्रणव केणे व राहुल केणे यांनी सदर इमारतीची गुरुवार 5 तारखेला पाहणी करून मंडळ अधिकारी रवींद्र जमदारे व तलाठी कासार यांची भेट घेतली. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या ह प्रभाग क्षेत्र अंतर्गत असलेली भावे सभागृह इमारत धोकादायक आहे. या इमारतीत महाराष्ट्र शासन महसूल विभागाचे तलाठी कार्यालय आहे. भावे सभागृह इमारत धोकादायक असल्याने येथील कर्मचारी जीव मुठीत धरून कामकाज करीत आहेत. आमचे कार्यालय दुसरीकडे चांगल्या ठिकाणी स्थलांतर करावे अशी मागणी येथील कर्मचारी करत आहेत. याबाबत महाराष्ट्र काँग्रेस प्रदेश सचिव संतोष केणे पालिका आयुक्तांची भेट घेणार आहेत. कल्याण डोंबिवली महापालिका अंतर्गत हजारोंच्या संख्येने धोकादायक इमारती आहेत. यामध्ये काही शासकीय व पालिकेच्या इमारतींचा समावेश आहे. पालिका आयुक्त कोणतीही दुर्घटना होऊ नये म्हणून खाजगी धोकादायक इमारती रिकाम्या करण्यासाठी तत्पर आहेत. मात्र शासकीय व पालिकेच्या इमारतीबाबत काळजी घेतल्याचे दिसून येत नाही असे महाराष्ट्र काँग्रेस प्रदेश सचिव संतोष केणे सांगतात. केणे यांनी गुरुवारी सकाळी डोंबिवली पश्चिम विभागातील भावे सभागृह इमारतीची पाहणी केली. त्यावेळी त्यांना तेथील कर्मचाऱ्यांनी आपले गाऱ्हाणे सांगितले.
पाणी पडत असल्यामुळे छत्री घेऊन मुलाला बसायला लागायचं, म्हणून ती शाळाही बंद केली. आणि हे रंगरंगोटी केलेले सामाजिक कार्यकर्त्यांनी केले, सरकारी मालमत्तेतून कुठे तुम्हाला सहकार्य मिळत नाही. ही गंभीर बाब आहे ना. सामाजिक कार्यकर्ते जर उभे राहून जर सरकारी ऑफिसचं जर का हे रंगरंगोटी करत असेल तर याचा अर्थ तहसीलदार आणि जिल्हाधिकाऱ्यांचं दुर्लक्ष आहे आपल्या वास्तूकडे.
याबाबत याबाबत आपण पाठवलेलं आहे.
तहसीलदार कल्याणचं कार्यालय किंबहुना तुमचं हे सरकारी कार्यालय असं का?
याबाबत आपण माननीय जिल्हाधिकाऱ्यांकडे प्रस्ताव पाठवलेला आहे. काही त्यांनी त्रुटी काढलेल्या आहेत. त्रुटीचा पूर्तता होऊन लवकरच ते कार्य म्हणजे आपल्याला ऑर्डर देणार जमिनीबाबत.
सरकारी कार्यालयाची परिस्थिती मग सरकार करतंय काय हा प्रश्न उभा राहिलेला आहे. म्हणून मी आता आयुक्तांना भेटणार आहे आणि त्याचप्रमाणे जिल्हाधिकाऱ्यांना तातडीने पत्र देतो. दुर्लक्ष केलं गेलं या पत्राचं तर मी सरकारकडे याचं दाद मागणार आहे आणि त्यांनी दुर्लक्ष केलं तर विधिमंडळात मांडणार.
शेवटी पण तिथे फक्त बाहू केला जातो की धोकादायक इमारती, अति धोकादायक इमारती, पण आमच्याकडे ट्रान्झिट कॅम्प तर नाहीच आहे. पण आता ही परिस्थिती अशी आहे, सरकारी कार्यालयाची परिस्थिती गंभीर झालेली आहे. तर आपण इथे पाठपुरावा केला होता, हा पत्र तुमचा माझ्याकडे प्राप्त झालेला आहे, पण त्याबद्दल काय पावलं उचलली की नाही?
आम्ही गेलेलो त्याच्यामध्ये, ते बोलतात की आम्ही देतो उपलब्ध करून.
वर्षामध्ये पाहिलं होतं तर छत्र्या घेऊन बसायला लागले. आणि पुराच्या 2005चा जो पूर आला होता भयंकर, त्यामध्ये मग ते बाऊ केला जातो का आमच्याकडं कागदपत्र उपलब्ध नाहीत म्हणून एखादं पत्र देऊन ते थांबवलं जातं. पूर परिस्थितीचा बाऊ केला जातो. आज पाहिलं तर अंबरनाथ तहसीलदार आणि भिवंडी तहसीलदार, नगर तहसीलदार.
विशेष म्हणजे या इमारतीत असलेल्या महसूल विभागीय तलाठी कार्यालयाअंतर्गत ठाकुर्ली, नवागाव, डोंबिवली, पाथर्ली, आयरे, भोपर, गावदेवी, काटई, संदप, उसरघर, कांचनगाव, कोपर, जुनी डोंबिवली ग्राम महसूल अधिकारी कामकाज करत आहेत. येथील अधिकाऱ्यांनी पालिकेच्या ह प्रभाग क्षेत्र सहाय्यक आयुक्तांना पत्र पाठवून आम्हाला इतरत्र कोठेही कार्यालय द्या असे सांगितले आहे. परिणामी या त्यांच्या पत्राला न्याय देऊन धोकादायक भावे सभागृह इमारतीतील कर्मचाऱ्यांना वेळीच दुसरीकडे शिफ्ट करावे अशी केणे यांनीही मागणी केली आहे. येथील कर्मचाऱ्यांवर कोणतेही संकट येण्याअगोदर लवकरात लवकर याबाबत व्यवस्था करावी असेही संतोष केणे यांनी यावेळी सांगितले.